मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi 5चा आजचा एपिसोड संपला आणि आपल्याला उद्याच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की इरिनावरून निक्की आणि वैभवमध्ये मोठा वाद झालेला आहे. मित्रांनो, झालंय असं की इरिना आहे ती नॉमिनेट झालेली आहे, तर निक्की बोलते की इरिना नॉमिनेट झाली ते बरं झालं, आता ती घराच्या बाहेर जाईल. आणि हे ऐकल्यानंतर वैभव आहे तो चिडतो आणि बोलतो की असलं बोललेलं मी खपवून घेणार नाही. त्यानंतर मित्रांनो, निक्की बोलतेय की इरिना आपल्या टीममध्ये नंतर आलेली आहे, तर वैभव आहे तो बोलतोय की असलं बोललेलं मी खपवून घेणार नाही आणि तुझी जी बोटं आहेत ना ती घशामध्ये घाल. तर निक्की बोलते की माझी ही बोटं बिग बॉसच्या घरामध्ये मी घशामध्ये घालण्यासाठी आणलेली नाहीयेत. तर मित्रांनो, वैभव आणि निक्कीमध्ये इरिनावरून वाद झालेला आहे आणि निक्की बोललेली आहे की इरिना नॉमिनेट झाली ते बरंच झालं, आता ती घराच्या बाहेर जाईल. यावरून वैभव हा चिडला आणि दोघांमध्ये मोठा वाद झालेला आहे. तर मित्रांनो, उद्याच्या पूर्ण एपिसोडमध्ये आपण पाहूयात की निक्की आणि वैभवचा हा पेटलेला वाद आहे तो कुठे जाऊन विझतो ते. मित्रांनो, तुमचं निक्कीबद्दल काय म्हणणं आहे? निक्की जे इरिनाला बोलली ते योग्य आहे का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.